बोरामणी येथील कॉर्नर बैठकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारवर खरपूस टीकास्त्र सोडलं.
बोरामणी येथील कॉर्नर सभेत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारवर आगपाखड केली. केवळ भूलभुलैया आणि निव्वळ फसवणूक असाच प्रकार सध्या चालू आहे असा शेरा त्यांनी लगावला.
एकीकडे महागाई, बरं पंधरा लाख जमा करून मग महागाई वाढवली असती तर मी समजू शकले असते. पंधरा लाख पण नाही, त्यात महागाई वाढवली, त्यात जीएसटी, त्यात पाणी नाही, त्यात कांद्याची निर्यात बंद. मला सांगा, ज्या शेतकऱ्याच्या पोटावर पाय देणारं जर सरकार असेल तर लोकशाहीमध्ये त्याच्यापेक्षा मोठा पाप काय असू शकतो की तुम्ही शेतकऱ्यांच्याच पोटावर पाय देता. आणि शेतकरी जर एवढा त्रस्त असेल तर कोण खुश आहे बीजेपीच्या राज्यात? मला सांगा. महिलांचं डूल आणि रेशन दुकान पण बंद केलं या लोकांनी. रेशन दुकानात माल मिळत नाही. आपण दिवाळी, दसरा, ईदला साखर द्यायचो काँग्रेसच्या काळात, पाणी मिळायचं. आज एक साधी पाईपलाईन पण नाही आणू शकले. कमाल आहे. म्हणून ह्या वेळेस तुम्ही, ही माझी एकटीची निवडणूक नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे, ही शेतकरी वाचवण्याची लढाई आहे, ही महिलांना न्याय मिळण्याची लढाई आहे, ही जीएसटी रद्द करायला पाहिजे म्हणून लढाई आहे, ही आरक्षण मिळायला पाहिजे म्हणून ही लढाई आहे. म्हणून ही माझी एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे.
माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी भाजपवर कडाडून शाब्दिक प्रहार केला.
आणि आता लोकशाही ठेवायची का हुकुमशाही ठेवायची ह्या मुद्द्यावरच ही निवडणूक आहे. तुम्हाला लोकशाही पाहिजे असेल तर काँग्रेसला मतदान करा. नाही बाबा, आम्ही गुलामगिरीच पसंत आहे आम्हाला, दुसऱ्याच्या गुलामगिरीत राहणं पसंत आहे म्हणून तुम्ही तुमचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहात. तुम्ही एवढंच बोलायचं, बाकी काय जास्त नाही. बोरामणीचे लोक शुद्ध आहेत, तुम्ही सगळं वन साईड मतदान करा. तुम्ही ते येते काय तर सांगते तुम्हाला, आम्ही असं काम केलं तसं काम केलं. अरे खासदारचं काय काम असतं? एन टी पी सी कितीची आहे माहिती आहे का तुम्हाला? कितीची आहे ती? दहा हजार कोटीचे. पॉवर ग्रीड केले अठरा हजार कोटीचं आहे. रस्ते केले, तुमचे रस्ता कोण केले? सोलापूर ते हैदराबाद कोणी केले? सोलापूर ते पुणे कोणी केलं? सोलापूर ते विजापूर कोणी केलं? सोलापूर ते सिन्नूर कोणी केलं? हे हजारो कोटीचे काम आहे ते. तुम्ही कुठलं तरी दीड दोन कोटीचे काम करायचं आणि दहा पेपरमध्ये द्यायचं आम्ही एवढं काम केलं.
केंद्रात परिवर्तन घडणं ही काळाची गरज आहे असंही ते म्हणाले. या कॉर्नर सभेस युवा नेत्या शीतल म्हेत्रे, मनोज एलगुलवार, धनेश आसलेर, बाळासाहेब शेळके, प्रथमेश म्हेत्रे, विजय राठोड, तुकाराम कोळेकर, अप्पा हलसंगे आदींची उपस्थिती होती.